नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही सगळे बघत आहात की महिला दिनाच्या निमित्ताने मी Mohinee Gharpure Deshmukh काही महिला आणि पुरुषांशी संवाद साधते आहे. याचं कारण हे आहे की आपण जगभरात हा दिवस साजरा करतो आणि हल्ली या दिवसाला एक वेगळं महत्त्व सुद्धा आलंय, पण ते बाजारपेठांच्या दृष्टीने जास्त आलंय की महिलांकडे एक प्रॉडक्ट म्हणून आपण त्या दिवशी काय काय विकलं जाऊ शकतं त्यांना, अशा पद्धतीने आपण बघत असतो. पण मला असं वाटतं की खरं तर आपण वैयक्तिक कधी विचारणार की प्रत्येक महिलेला की तू कधी बरी आहेस का किंवा तुझ्या मनात काय चाललंय, तर सोशल मीडिया हे एक चांगलं माझ्या हातात माध्यम असल्यामुळे मी हा प्रयत्न करते आहे आणि माझ्या ओळखीतल्या काही जणींना माझा की क्वेश्चन घेऊन मी त्यांची मुलाखत घेते आहे. सो आज माझ्या बरोबर आहे माझी मैत्रीण Priya Mhaskar Padalikar. तिचं स्वागत. प्रिया, खूप खूप स्वागत तुझं सर्वप्रथम.
धन्यवाद मोहिनी. खूप खूप नमस्कार सगळ्यांना आणि तुलाही महिला दिनाच्या खूप शुभेच्छा आणि सगळ्या मैत्रिणींना जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
Thank you Priya, thank you so much. आणि महिला दिनानिमित्त मी आज तुला इथे बोलवलंय कारण की तू एक इन्फ्लुएन्शियल महिला म्हणून तुझी ओळख आता ऑलरेडी चांगल्या सर्कलमध्ये आम्हाला झालेली आहे. तर मला वाटतं की ही ओळख तुझी सगळ्यांना व्हायला पाहिजे, म्हणून थोडक्यात तू स्वतःविषयी आणि तुझ्या करिअर विषयी आम्हाला सांगशील.
Thank you so much. तू खूप मोठं शब्द वापरलास. अजून खूप प्रवास बाकी आहे, थोडंफार काहीतरी चालू असतं, पण very kind of you. Thank you so much for this.
Thank you. <laughs>
आपला प्रवास आपण करत राहतो आणि कालच्यापेक्षा आज, आजच्यापेक्षा उद्या अशी आपण स्वतःशीच तुलना आणि स्वतःशी स्पर्धा करत पुढे जाणं हे आणि शिकत राहणं आणि नवीन नवीन स्वतःला घडवत राहणं आणि इव्हॉल्व्ह होत राहणं हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं हेच सक्सेसचं परिमाण किंवा आपण म्हणतो की प्रगतीचं एक फुटपट्टी असू शकते की प्रगती मोजायची कशी.
बरोबर आहे.
आणि तुझे प्रश्न खूप छान निवडलेस तू.
<chuckles>
दोन प्रश्नात बराच आवाका येऊ शकतो, अशी बरीच त्याची मोठी उत्तरं होऊ शकतात.
घेणार आहे. पुढचा प्रश्न आपण की क्वेश्चन ठेवलेला आहे.
हो हो, तेच.
सो <laughs>
त्यामुळे छान तयारी करणं सोपं झालं, कारण अशी काय सर्वसामान्य व्यक्ती म्हणून काय फार अशी मुलाखत देण्याची कधी फार वेळ येत नाही, पण thank you तू दिलीस त्यामुळे.
बरोबर. अरे.
आता ओळख म्हणून सांगायची तर आपण जसं आहोत की आजच्या दिवशी खास सांगायची तर एक स्त्री ही एक ओळख सगळ्यात पहिले. त्यात सगळी नाती जी आपण म्हणतो की मुलगी म्हणून सगळ्यात पहिलं नातं, मुलगी, बहीण, नात किंवा अजून आपण पुढे जसं नातं डेव्हलप होत जातं तसं पत्नी, आई ह्या सगळ्या भूमिकेत मी आहे आणि ते सगळं जगतेच आहे.
गुड. <clears throat>
So त्याचा आपण अंदाज घेतोच आपण की ते सगळंच आयुष्य प्रत्येकाला जे जे येतं ते त्याच्या व्यतिरिक्त आता ओळख म्हणून सांगायचं तर ही वैयक्तिक बाजू झाली आपली असते, ती प्रत्येकालाच असते थोड्याफार फरकाने असं म्हणू आपण. पण एक व्यक्ती म्हणून आपली ओळख किंवा महिला दिनी म्हणायचं असेल तर फार मी विशेष महिला दिन म्हणून म्हणजे महिला म्हणून मी त्या गोष्टीकडे बघायलाच पाहिजे का असं काही नाही, पण एक कलाकार ही एक ओळख मी सांगेन नक्कीच. कवयित्री, काहीतरी धडपडून करत राहण्याची जिद्द असलेली एक कलाकार व्यक्ती, जिच्यासाठी काही ना काहीतरी सतत आपण म्हणतो की पुढे जात राहायचंय, नवीन काहीतरी स्वतःला घडवत राहायचंय, ही कायम इच्छा आहे. आणि चांगलं व्यक्ती बनण्याचा रोज प्रयत्न करत राहणं हा प्रयास आहे.
छान.
ही ओळख मला जास्त महत्वाची वाटते की आपण लोकांच्या मनातली ओळख, आपली ओळख ही सगळ्यात आधी चांगलं माणूस आहे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ बाई आणि पुरुष, आपण माणूस म्हणून, स्वभाव म्हणून आणि आपली पहिली ओळख, आपलं नाव घेतल्यावर पहिलं मनात प्रतिबिंब उमटावं ते चांगली व्यक्ती म्हणून, त्यासाठी आपण प्रयत्न जे करायला पाहिजे ती प्रयत्न करणारी व्यक्ती असं मी स्वतःला पहिले बघते.
खूपच. बरोबर. चांगलं.
कारण बाकीच्या गोष्टी नंतर, बाकीच्या ओळखी नंतर तयार होत राहतात, पण तुमची चांगली
बरोबर. पण प्रिया, तू खूप चांगली गायिका आहेस हे मला इथे सांगायला आवडेल सगळ्यांना. आणि त्याचबरोबर तू नाट्यक्षेत्रात वगैरे सुद्धा तुझी कामं केलेली आहेस.
हो, हो.
तू दूरदर्शनवर अँकर होतीस.
हा.
कारण की काय आज इतके प्रेक्षक आता हा व्हिडिओ बघतील, आजही बघतील, नंतरही बघतील, तर त्यांना हा प्रश्न नको पडायला की प्रियाची खरी ओळख तर तुम्ही आम्हाला सांगितलीच नाही.
हो. हो, नाही, नाही, त्याच्याकडे मी आता येतच होते.
<laughs>
पहिले महत्वाचे नात्यांचे टप्पे झाले की आपण एक ढोबळ ओळख सांगित, कलाकार जे मी म्हंटल त्याच्यात हे आता या बऱ्याच ह्या गोष्टींचा एक कंसात मी सगळंच मनातल्या मनात म्हणत होते, पण आता म्हटलं फोड करून सांगावी तर अगदी बरोबर आहे.
हो. <laughs> बरोबर.
तुम्ही गायिका आता प्रयत्न हा रोज असतो की आपण चांगली चांगली गायिका अजून होत राहावं, पण गाण्याचं प्राथमिक शिक्षण विशारद आणि त्याच्यानंतर काही काळ, आणि अजूनही आता शिकणं तर कला कधीच शिकण्याचा संपत नाही ना, त्यामुळे आपण रोजच शिकतो असं म्हणतो की कलेची विद्यार्थिनी, गायिका, संगीताची विद्यार्थिनी, परफॉर्मर आणि दूरदर्शनमध्ये दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीसाठी 2009 ते 16 या कालखंडात
नाही.
बापरे!
वृत्तनिवेदिका म्हणून मी काम केलं.
येस.
आणि जर्नलिझमची पदवीधर असल्यामुळे, ते बॅकग्राऊंड असल्यामुळे ती वाट माझ्यासाठी मला मिळाली आणि त्यामुळे खूप थँकफुल आहे त्या गोष्टीसाठी.
गुड.
दूरदर्शनची वृत्तनिवेदिका ओळख खूप जवळ आहे हृदयाच्या.
खूपच छान. <laughs>
आता अमेरिकेत आल्यामुळे ते काम म्हणा किंवा ती ओळख आता जरी नसली तरी तो एक हृदयातला कप्पा आहे जो कायमस्वरूपी कोरलेला आहे, की सुंदर त्या आठवणी आहेत.
खरंय, खरंय, खरंय. सो प्रिया, नॅचरली की माझा की क्वेश्चन आता विचारायची वेळ झाली आहे, कारण की तुझी इतकी सगळी ओळख आहे आणि तू काय काय करत असतेस, धडपड करत असतेस, तू इतकी चांगली माणूस आहेस, म्हणून तुझ्यासारख्या एका महिलेला मला हा प्रश्न विचारायला आणखीन आणि ह्याचं उत्तर तुझ्याकडून काय येतंय ते मला जाणून घ्यायची आणखीनच उत्सुकता आहे की मी सगळं करते पण, <laughs> तर हा पण तो पुढे काय आहे तुझं फिलर, की तुला काही स्वतःविषयी म्हणजे अजून करावंसं वाटतं की मी सगळं करते पण मला त्याचं श्रेय मिळत नाही, हे काय ज्याचं त्याचं उत्तर जो तो देतोय, तो तुझं उत्तर या प्रश्नाचं काय आहे ते मला जरूर ऐकायला आवडेल.
नक्की. नक्की. थोडासा या प्रश्नाचा माझा अँगल मी थोडा वेगळा देते याला. मी सगळं करते असं मी म्हणणार नाही या ठिकाणी, कारण माझं असं मत आहे जे मी स्वतःकडे पाहते वस्तुनिष्ठपणे, तर आपण सगळंच करतो का असं नाही मला वाटत.
हां.
मी बरचसं काहीतरी करत असते.
हं.
आपण प्रयत्न आपल्याकडनं बरेचसे करतो असं आपण म्हणू शकतो. पूर्ण 100% देतोच असं किंवा ते ठरतातच 100% दिलेले असं नाही. तर आपल्याकडनं तू म्हणतेस तसं की पूर्ण आपल्याकडनं आपण अगदी प्रचंड प्रयत्नशील असतो, 100% देण्यासाठी आपण धडपड करतो. पण हा जो पुढच्या पण मध्ये जे काही पुढे बरंच काय काय येतं, त्यात पण मध्ये सगळ्यात मला नेहमी जाणवलेला माझ्यासाठी मोठा प्रश्न आहे की म्हणजे मुद्दा आहे तो म्हणजे नशीब. पण नशीब ह्या एका या टॅगलाईन या मथळ्याखाली बऱ्याचशा गोष्टी लिस्ट आउट होऊ शकतात, पण एक त्याला एक कॅप्सूल असं एक शब्द द्यायचा असेल तर नशीब. म्हणजे आपण प्रयत्नवादी खूप असतो, तो पण त्याच्या पुढे जो होतो त्या पणला उत्तर कुठेतरी कंसात येतं नशिबाचं, त्याला ती जोड आहे.
वाह!
कारण आपण आपल्याकडनं देत असतो पण काय कमी पडतं. तर हे मला असं वाटतं की नशिबाचा भाग आहे. पण कधी कधी तुम्ही थेट काहींना विचारू शकता, पण काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही कोणालाही विचारू शकत नाही हे का झालं किंवा हे का होऊ शकत नाहीये. काही कामं पुढे जात नाहीत किंवा काही गोष्टी घडत नाहीयेत, तर याला का, याला काही कधी कधी उत्तर नसतं, ते लिहिलेलं असावं लागतं. पण म्हणून प्रयत्न सोडून द्यावे अशा विचाराची मी अजिबात नाही. म्हणजे नशिबावर सगळं आहे असं नाहीये.
हां.
आणि हा पण म्हणजे प्रयत्न कमी पडतात हेही त्याला एक उत्तर असू शकतं. आणि कधी-कधी खूप प्रयत्न करूनही नशिबाची साथ मिळत नाही हे असे पण अनुभव येतात. तेव्हा तुम्ही अंतर्मुख होऊन तुम्हाला फक्त तुमची समजूत वाढवणं आणि तुम्ही रोजच्या रोज असंच प्रगल्भ होता. तुम्ही मोठे होता, एक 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 दिवसांनी तुम्ही वाढता, तुमची मानसिक शक्ती वाढवता तुम्ही, की काय आहे हे वास्तव स्वीकारणे. जसं की कलाक्षेत्रात आपण कलाक्षेत्राचा धागा ओढून बोलूया, की ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला एक व्यक्ती किंवा एक संस्था अशी कुणी खरं सांगायचं तर काही तुम्हाला पूर्णपणे अगदी प्रोग्राम आखून देईल अशी कुठलीही दिशा देणारी व्यक्ती, संस्था असं एक तुम्ही धरू शकत नाही. अगदी खूप सांगायचं झालं तर तुमचं बोट पकडून तुम्हाला याच्यामध्ये हमखास कुठे नेऊ शकेल असं नाही. आणि आपण ज्या घरांमधून येतो, मध्यमवर्गीय किंवा आपली जी कुटुंब पद्धती आहे त्याच्यामध्ये हा नशीब, हा जो नशिबाचा भाग आहे तो इतका जास्त मला जाणवतो की तुम्ही कुठे, कुठल्या ठिकाणी, कुठल्या लोकांसमोर, कधी कुणाच्या संपर्कात येऊ शकता. टॅलेंट एका बाजूला आहे आणि म्हणतो ना आपण की नशीब आणि त्याची साथ ही चांगली आहे.
एका बाजूला.
त्यामुळे खूप मी सगळं करते, बरंच सगळं काय काय करते असं मला वाटतं.
वा, मस्त.
कधी कधी हेही वाटतं की मी बरंच काही अजून करत नाहीये, खूप करायला हवंय. हेही खूप वाटत राहतं की अरे नाही, प्रयत्न आपले कमी पडतात.
बरोबर.
हे खूप प्रामाणिक मत आहे. पण हा जो पण जो आहे नंतर की पण आपल्याला हे इथपर्यंत पोचता येत नाहीये ह्याच्यासाठी, तर मोठं उत्तर माझ्यासाठी हे होतं की ती वेळ नाहीये.
पण नशीब. <chuckles> <clears throat>
वेळ एक तर ती वेळ चुकीची आहे किंवा वेळ ती नाही आलेली अजून, किंवा अजून ते आपल्या ह्याच्यात डेस्टिनीमध्ये ते लिहिलं नाहीये, अजून तरी ती गोष्ट लिहिलेली नाहीये. तर आपण अपेक्षा त्याप्रमाणे मग चुकीच्या करतोय का बरोबर करतोय असं प्रश्न येतो.
बरं. एक मला इथे गंमत आठवते की आम्ही लहानपणी असं गप्पा मारायचो घरी आमच्या आजी-आजोबांशी वगैरे.
हां.
तर ते त्यांना साहजिक आपल्या मनात कंपॅरिझन होत असते की आई म्हणजे एवढा मोठा फिल्म स्टार जो टीव्हीवर दिसतोय, तर त्याला बघ ना किती सगळं काय काय मिळतंय आणि मग आपण मोठे झाल्यावर आपल्याला पण हे मिळतं का? असे अनेक प्रश्न असायचे मनात. <chuckles> तर तेव्हा माझे आजी-आजोबा सांगायचे, पोरी तुला जे मिळतंय तेच तुझं नशीब आहे.
बरोबर आहे.
<chuckles> म्हणजे आपल्याला दोन वेळचा सुखाने घास मिळतो आहे, आपण सुखासमाधानात आहोत, हे पण नशीब असावं लागतं, असं सुद्धा कधीतरी कोणीतरी म्हटलेलं आहे पूर्वी आयुष्यात.
हो. हो. बरोबर.
सो तुझ्या या उत्तराने मी एकदम नॉस्टॅल्जिक झाले आणि मला पण ते सगळं आठवून गेलं. <chuckles> पण ठीक आहे, हरकत नाही.
हो.
आपण लढत राहायचं असतं आणि नशीब म्हणून हरायचं नसतं.
हो, हो.
हा मेसेज आपण आज आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना देऊयात. आणि ऑन this नोट की तुम्ही महिलांनो, पुरुषांनो, कोणीही जो हा व्हिडिओ बघतोय त्यांनी कधीच नशीब नशीब म्हणून रडू नका.
नक्की.
नशिबाने जे मिळालं नाही ते तुम्हाला प्रयत्नांनी उशिरा का होईना पण मिळण्याची शक्यता असते. सो प्रयत्न करत राहा आणि पुढे जात राहा.
अगदी खरं.
प्रिया, मला वाटतं तुझा इंटरव्ह्यू मला इथे म्हणजे तुझ्याशी बोलायला आपण कंटिन्यू करूच, पण ही मुलाखत आज इथे थांबूयात.
बरोबर.
आणि तुला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नक्की.
सगळ्या व्ह्युअर्सना पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you so much Priya.
धन्यवाद. Thank you Mohini. धन्यवाद. खूप खूप छान वाटलं बोलून.
Thank you.